तर मित्रांनो, तुमच्या व्हॉट्सअपवर लग्नाची पत्रिका येताच तुम्ही डाउनलोड केल्यानंतर तुमच्या बँक खात्यातून पाच लाख रुपये देखील गायब होऊ शकतो.
पाच लाख.
तर पुण्यामध्ये आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये हे घटना आढळून आली. अशा प्रकारे स्कॅम सुरू झालेला आहे की तुमच्या व्हॉट्सअपवर हे लग्नपत्रिका पाठवली जात असतो आणि तुम्ही जसं काही त्याला डाउनलोड केल्यानंतर तुमच्या अकाउंटमधले पूर्ण पैसे गायब होऊ शकतो. तर अशा प्रकारे स्कॅम घडत आलेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला संपूर्ण माहिती जाणून घेण्याच्या आधी Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि नवीन नवीन नोटिफिकेशन अशी येत राहील. तर मित्रांनो, करूया व्हिडिओला स्टार्ट. तर बघा, लग्नाची निमंत्रण पत्रिका तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवल्या जात असतो आणि तुम्ही जसं की त्याला डाउनलोड केल्यानंतर तुमच्या अकाउंटमधले पूर्ण पैसे गायब होऊ शकतो. तर असा प्रकार घडून आलेला आहे छत्रपती संभाजीनगर आणि पुणे जिल्ह्यामध्ये की तिथच्या दोन तीन महिलेच्या अकाउंटवर चे पैसे पूर्ण गायब झालेले आहेत. त्यांच्या व्हॉट्सअपवर हे निमंत्रण पत्रिका पाठवल्या गेली आणि त्यांनी जसे ते निमंत्रण पत्रिका डाउनलोड केल्यानंतर त्यांच्या अकाउंटमधले पूर्ण पैसे गायब झाले. तर तुम्ही जर स्मार्टफोन यूज करत असाल तर तुम्ही धक्कादायक व्हिडिओ आजचा असणार आहे, कारण की हे माहिती तुमच्याकडे असणे गरजेचेच असणार आहे. कारण की तुम्ही स्मार्टफोन यूज करत असाल तर तर हे माहिती तुमच्याकडे असणे गरजेचे असणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता तुम्हाला एंडपर्यंत नक्की बघायचं आहे. तर तुमच्या व्हॉट्सअपवर जर लग्नपत्रिका येत असेल तर त्याला ओपन करू नका, कारण की लोकांच्या अकाउंटमधले लाखो रुपये हे बँकेतून कट होत आहेत. स्कॅम ह्या व्हायरल सारखा पसरत आहे. लग्नाच्या निमंत्रण पत्रिका तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवल्या जातात आणि तुम्ही जसं त्याला डाउनलोड केल्यानंतर तुमच्या अकाउंटमधले पैसे हे कट होऊन जातात. I D म्हणजे सायबर पोलिसांनी सुद्धा इथे सूचना दिलेली आहे की अशा प्रकारची जर पत्रिका तुमच्या व्हॉट्सअपवर येत असेल तर त्याला डाउनलोड करू नका, अशा प्रकारे त्यांनी देखील सांगितलेलं आहे. कारण की ते भरपूरशा महिलांच्या पुरुषांच्या अकाउंटमध्ये ऑटोमॅटिकली हे पत्रिका डाउनलोड केल्यानंतर पैसे कट होऊन राहिले आहेत. तेलंगणा पोलीस आणि हिमाचल प्रदेशामधले देखील पोलिसांनी इथे मोठी सूचना इथे दिलेली आहे. अशा प्रकारे स्कॅम ह्या महिलांसोबत आणि पुरुषांसोबत होत आहेत, कारण की लग्नपत्रिकेच्या माध्यमातून नवीन स्कॅम आणि नवीन फसवणुकीचा ह्या प्रकार सुरू झालेला आहे. तर अशा प्रकारे एक प्रकार आढळून आला मुंबईमध्ये. मुंबईमधल्या रेखाताई त्यांच्या पुतणीचं लग्न होतं, तर त्यांच्या अकाउंटवर व्हॉट्सअपवर हे पत्रिका पाठवल्या गेली, तर त्यांच्या अकाउंटमधले जे पाच ते सहा लाख रुपये होते अशा प्रकारे पूर्ण पैसे त्यांच्या त्यांच्या अकाउंटमधून कट झाले. तर त्यांच्या पुतणीच्या नावावर ते पत्रिका त्यांना पाठवल्या गेली होती. त्यांनी जशी का ते पत्रिका डाउनलोड केली तर व्हॉट्सअपच्या माध्यमातून हा संपूर्ण स्कॅम त्यांच्यासोबत झालेला आहे. तर त्यांच्या अकाउंटमधले संपूर्ण पैसे कट होऊन गेलेले आहे. तर तुमच्यासोबत पण असा स्कॅम होणार नाही म्हणून तुम्हाला व्हिडिओ एंडपर्यंत बघायचे आहे आणि तुम्ही चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केले तर तुम्हाला चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर ह्या व्हिडिओला तुम्हाला एंडपर्यंत बघायचं आहे, कारण की महत्त्वपूर्ण आणि मोस्ट इम्पॉर्टंट आजचा व्हिडिओ असणार आहे तुमच्यासाठी. तर व्हिडिओला स्किप न करता एंडपर्यंत संपूर्ण माहितीला तुम्हाला ऐकायचं आहे आणि समजून घ्यायचं आहे की कशा प्रकारे स्कॅम होत आहे. मित्रांनो बघा, तुमच्या व्हॉट्सअपवर हे लग्नपत्रिका पाठवल्या जात असतो आणि त्या लग्नपत्रिका डाउनलोड केल्यानंतर मोबाईल हा हँग होऊन जात असतो. ऑटोमॅटिकली मोबाईल कुठलेच काम करत नसतो, हँग होऊन जात असतो मोबाईल. आणि मोबाईल जसा की चालू झाला तर तुम्हाला तुमच्या अकाउंटमधले जितके काही पैसे असेल ते पैसे कट झालेले एस एम एस तुमच्या मोबाईलवर येत असतो. तर अशा प्रकारे हा स्कॅम होत आहेत. आणि अशा प्रकारेच दुसरा प्रकार आढळून आलेला आहे पुण्यामध्ये. पुण्यामधल्या ज्या सीमाताई होत्या त्यांच्या भावाचं लग्न होतं, तर त्यांच्या भावाच्या लग्नाची पत्रिका त्यांच्या व्हॉट्सअपवर पाठवल्या गेली आणि जशी त्यांनी त्या पत्रिका डाउनलोड केली तर त्यांचा मोबाईल देखील असा हँग झाला. कोण कुठलंच काम त्यांच्या मोबाईलने केलं नाही, पूर्ण हँग झाला त्यांचा मोबाईल. आणि हँग झाल्याबरोबर काही वेळाने जसा मोबाईल खुलला तर त्यांच्या अकाउंटमधले संपूर्ण पैसे कटण्याचा एस एम एस त्यांना आला. तर अशा प्रकारे तुमच्यासोबत बी स्कॅम होणार नाही म्हणून तुम्हाला व्हिडिओ एंडपर्यंत बघायचं आहे आणि संपूर्ण माहितीला समजून घ्यायचं आहे. तर कशा प्रकारे तुम्हाला याचं सोल्युशन मिळणार आहे संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं जाणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता एंडपर्यंत बघणे गरजेचे असणार आहे. मुंबई, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर सोबत सर्व देशभरात हे असेच फसवणुकीचे प्रकार आणि नवीन स्कॅम ह्या सुरू झालेल्या आहेत. तुमच्या व्हॉट्सअपवर पत्रिका पाठवल्या जातात आणि तुम्हाला वाटतं हे लग्नपत्रिका कशाची आहे, कोणाच्या लग्नाची आहे, तर ते माहिती करण्यासाठी तुम्ही त्या लग्नपत्रिकेला डाउनलोड करत असतो आणि जसं त्या लग्नपत्रिकेला डाउनलोड केलं की तुमच्या अकाउंटमधले संपूर्ण पैसे कट होऊन जातात. मग आता प्रश्न पडतो की या लग्नपत्रिका डाउनलोड करायची की नाही, कोणत्या खऱ्या आणि कोणत्या खोट्या लग्नपत्रिका असणार आहे, कोणत्या डुप्लिकेट लग्नपत्रिका तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवल्या तुम्ही ओळखू शकाल. तर संपूर्ण माहिती याच व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे, तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा. कोणत्या लग्नपत्रिका डुप्लिकेट आहेत ते कसं ओळखायचं तर संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहेत. तर बघा मित्रांनो, फ्रॉड लग्नपत्रिका ह्या सुद्धा ओळखू येतो, डुप्लिकेट लग्नपत्रिका त्या देखील ओळखू येतो आणि ओरिजिनल ज्या लग्नपत्रिका खरोखर पाठवल्या जातो त्या सुद्धा ओळखू येतो. पण ओळखायचं कसं बघा की आता स्मार्टफोन जेव्हापासून आला मित्रांनो तेव्हापासून हे लग्नपत्रिका घरोघरी जाऊन न देता हे व्हॉट्सअपवरच सगळेजण पाठवत असतो. परंतु खऱ्या आणि खोट्या ज्या स्कॅम होत असतो त्या लग्नपत्रिका ओळखू येतो मित्रांनो, पण त्या ओळखायचं कसं आणि खऱ्या लग्नपत्रिका खरोखर ज्या तुम्हाला पाठवल्या जात असतो रिलेशनमधून त्या कसं ओळखायचं तर बघा. आणि त्याचसोबत जर तुम्ही त्या लग्नपत्रिका डाउनलोड केली, तुम्हाला माहिती नसेल की हे लग्नपत्रिका फ्रॉड आहे किंवा स्कॅमरची पाठवलेली लग्नपत्रिका आहे, तर ते तुम्ही डाउनलोड करायचं तर तुम्हाला काय करायचं आहे, तर कोणत्या त्या पाच सहा नियम तुम्हाला पाळायचे जेणेकरून तुमच्यासोबत अशा प्रकारे स्कॅम होणार नाही. तर डाउनलोड करायच्या आधी तुम्हाला काय करायचं आहे आणि कशी प्रोसिजर करायची आहे जेणेकरून तुमच्या अकाउंटमधला एकही रुपया कट होणार नाही, तर बघा संपूर्ण माहिती याच व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून जाणार आहे. कारण की जर तुमच्या अकाउंटमधले जर एकदा पैसे कटले तर कोणी तुम्हाला पैसे परत करू शकत नाही, म्हणून असा व्हिडिओ असणार आहे. कारण की एकदाचे तुमच्या अकाउंटमधले पैसे कट झाले तर कोणी तुम्हाला पैसे परत करत नाही, म्हणून जे तुम्हाला मी नियम व्हिडिओमध्ये समोर सांगणार आहे तर ते नियम तुम्हाला पाळावं लागणार आहे. तर तशा प्रकारे तुमच्यासोबत कुठलाही स्कॅम होणार नाही आणि तुमच्या अकाउंटमधले कुठलेही पैसे कट होणार नाही. जेणे तुम्ही स्कॅमरने जो तुम्हाला लग्नपत्रिका पाठवेल तेही तुम्ही डाउनलोड केली असेल तर तुमच्यासोबत कुठलाही स्कॅम होणार नाही, तुमच्या अकाउंटमधले पैसे देखील कट होणार नाही. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्कीच बघा आणि जे तुम्हाला टिप्स अँड ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे ते तुम्हाला फॉलो करायचे आहे. बघा, उन्हाळा जस्ट लागलेला आहे तर लग्नाचं सीझन इथं चालू झालेला आहे. लोक हे घरोघरी जाऊन पत्रिका देत नसतो, हे व्हॉट्सअपवरच पत्रिका पाठवल्या जात असतो, कारण की आता उन्हाळ्याचा सीझन लागलेला आहे आणि लग्नाचा हे सीझन लागलेला आहे, तर म्हणून लोक व्हॉट्सअपवरच पत्रिका पाठवत असतो. सीझनाचा फायदा स्कॅमरने उचललेला आहे, तर अशा प्रकारे ते स्कॅम करत असतो. तर तुम्हाला जे लग्नपत्रिका पाठवेल तर त्याच्यापासून कसं वाचायचं तर बघा, जे व्हॉट्सअप यूज करते त्यांच्यासाठी तर मोस्ट इम्पॉर्टंट आजचा व्हिडिओ असणार आहे. आणि तुमचं कुठल्याही पद्धतीचं खातं असू द्या, इथे तुम्हाला एक सेटिंग करून घ्यायची आहे जेणेकरून तुमच्यासोबत स्कॅम होणार नाही. एक निवेदन तुमच्यासोबत असंही आहे की तुम्हाला ह्या व्हिडिओला शेअर करायचं आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, म्हणून तुम्हाला व्हिडिओला नक्की शेअर करायचा आहे. आणि ह्या व्हिडिओ तुम्ही जर लोकांना पाठवाल तर त्यांच्यासोबत कुठलाही स्कॅम होणार नाही, तर तुम्हाला व्हिडिओला शेअर नक्की करायचा आहे. पूर्वी जे स्कॅम होत होता तर तुम्हाला ओ टी पी विचारायचे, कुठली तुमच्या bank details, Aadhaar details, PAN card details असे डॉक्युमेंट डिटेल्स विचारून आणि किंवा तुमच्या व्हॉट्सअपवर ओ टी पी पाठवून ते तुम्ही ओ टी पी सांगाल तेव्हाच तुमच्या अकाउंटमधले पैसे कट होणार, अशा प्रकारे स्कॅम होत होता. परंतु आता डिजिटल जमान्यामध्ये डिजिटल प्रकारे हे स्कॅम सुरू झालेला आहे की तुम्ही लग्नपत्रिका डाउनलोड केले केले का तुमच्या अकाउंटमधले ऑटोमॅटिकली पैसे काट कट होऊन जातो, तुम्हाला कुठलीही ओ टी पी द्यावायची गरज नाही लागत आणि कुठली गरज तुम्हाला थंबची गरज लागत नाही. नासुकला तुमचे जे तुम्ही स्कॅमरने पाठवलेली पत्रिका ते डाउनलोड केली रे गेली का तुमच्या अकाउंटमधले ऑटोमॅटिकली पैसे कटून जातो. पण वाचायचं कसं की लोकांना समजलेलं आहे की कुठलाही कॉल आला, कोणी म्हटलं की तुमचं हे हे काम आलेलं आहे, कोण कुठली लॉटरी तुम्हाला लागलेली आहे, कुठली पेटी तुमच्या नावाने आली आहे, कुठली योजनेसंबंधित सांगतो, कुठल्या स्कीम संबंधित सांगतो, तर लोकांना इथे संपूर्ण माहिती कळलेली आहे, तर ते त्यांना रिस्पॉन्स देत नाही. म्हणून अशा प्रकारे स्कॅम समोर आलेला आहे की लोकांना माहित आहे की बँकेतून अशा प्रकारे फोन येत नसतो. व्हॉट्सअपवर लिंक आली तर लोक सुद्धा त्या लिंकवरती क्लिक करत नाही, परंतु ह्या स्कॅम वेगळा स्कॅम हे नवीन समोर आलेला आहे. तर वाचायचं कसं, तर बघा आता मी तुम्हाला एक ट्रिप आणि ट्रिक्स समोर सांगणार आहे, तर लक्षपूर्वक माहितीला ऐका आता. त्यासोबत जर तुमचे पैसे कट झाले असेल या स्कॅमद्वारे किंवा कुठल्याही स्कॅमद्वारे तर एक नंबर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, भारत सरकारचा हा नंबर देखील आहे, तर त्याच्यावर तुम्ही कंप्लेंट सुद्धा करू शकता, लगेच त्या नंबरवरती कारवाई होत असतो. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नंबर देखील सांगणार आहे. आता जे ट्रिक्स सांगणार आहे लक्षपूर्वक ऐका मित्रांनो. तुमच्या अकाउंटवर काय होतं की आता लग्न सीझन आहे, तुम्हाला व्हॉट्सअपवर हे लग्नपत्रिका पाठवली जात असतो, तर पी डी एफ फॉर्मॅटमध्ये हे लग्नपत्रिका तुमच्या व्हॉट्सअपवर येत असतो. तर त्या लग्नपत्रिकेला तुम्ही डाउनलोड करायला जाता, जेव्हा तुम्ही डाउनलोड करत असता तेव्हा एक मॅलिशियस ॲप म्हणजेच एक व्हायरस त्या पत्रिकेसोबत डाउनलोड होत असतो, मॅलवेअर डाउनलोड होतं किंवा ॲप डाउनलोड होतो, तर असा प्रकारचा व्हायरस तो त्या पी डी एफसोबत डाउनलोड ऑटोमॅटिकली होऊन जात असतो. त्यानंतर काय होतं, जसं की ते डाउनलोड झालं तर तो व्हायरस एका प्रकारचं काम करत असतो. तुमच्या हातात जरी मोबाईल असला तर ते तुम्ही यूज करू शकत नाही. जो स्कॅमर असला कुठल्याही राज्यातला किंवा इतर देशातला किंवा कुठे जो स्कॅमर बसून असला तर तो तुमच्या हातातला मोबाईल तो ते ऑपरेट करत असतो, तो तिथून बसून बसून तुमचा मोबाईल चालू शकतो. तर अशा प्रकारे तो स्कॅम होत असतो. सीबीआय सुद्धा त्या स्कॅमरचं लोकेशन ट्रॅक करू शकत नाही, इतके ते खतरनाक स्कॅमर असते. तर तुमच्या फोनचा पूर्ण ॲक्सेस, पूर्ण डाटा हे त्यांच्याकडे ऑटोमॅटिकली चालला जात असतो. तुमच्या फोनमधले gallery, photos, Google Pay, PhonePe, जी कुठलेही तुम्ही पिन वापरत असाल तर तो पिन सुद्धा त्यांना माहीत होऊन जातो. तुमचा फोन ते ऑटोमॅटिकली पूर्ण ते काम करत असतो त्या फोनमध्ये, तर तिथून ते तुमचे पैसे पाठवून देत असतो. बँकेचे details, PAN card, Aadhaar card number संपूर्ण माहिती त्यांच्याकडे ऑटोमॅटिकली चालली जात असतो. जर की तुमच्या खात्यामध्ये पैसे सापडले नाही आणि जर तुमचे कुठले प्रायव्हेट फोटो तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह असेल तर ते प्रायव्हेट फोटो ते डाउनलोड करून घेत असतो, त्यांच्याकडे ठेवत असतो. आणि त्यानंतर बघा, आणि त्या अनुषंगाने तुम्हाला ब्लॅकमेल करत असतो, तुम्हाला पैसे देखील मागित असतो. तर ते फोटो डाउनलोड करून तुम्हाला ब्लॅकमेल करत असतो, पैसे मागत असतो. अशा प्रकारे मोठा स्कॅम हे तुमच्यासोबत होऊ शकतो. आता यासाठी सोल्युशन काय असणार आहे, काय करावं लागणार आहे जेणेकरून तुमच्यासोबत असा स्कॅम होणार नाही. तर बघा, जर चुकून तुमच्या हाताने क्लिक झालं तर तुम्ही काय करायचं तेही या व्हिडिओमध्ये सांगतो, तर लक्षपूर्वक माहितीला ऐका. क्लिक करण्याआधी, डाउनलोड करण्याआधी ते फाईल काय करायचं तेही तुम्हाला सांगतो, तेही सुद्धा तुम्हाला लक्षपूर्वक ऐकायचं आहे. क्लिक केल्यावर हे काही तुमच्या पाशी वेळ नसतो, परंतु क्लिक करायच्या आधी खूप वेळ तुमच्यापाशी असतो, म्हणून माहितीला लक्षपूर्वक ऐकायचं आहे. बघा, कुठल्याही पद्धतीचं इन्व्हिटेशन कार्ड किंवा निमंत्रण पत्रिका जर तुम्हाला व्हॉट्सअपवर आली तर सगळ्यात आधी तुम्हाला नंबर चेक करून घ्यायचा आहे की कोणत्या नंबरवरून ते पत्रिका, ते इन्व्हिटेशन कार्ड, ते फाईल तुम्हाला कोणत्या नंबरवरून आली ते तुम्हाला सगळ्यात आधी चेक करून घ्यायचं आहे. ज्या नंबरवरून ते पत्रिका आली सगळ्यात आधी वरती आपल्याला व्हॉट्सअपवर नंबर दिसत असतो, नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह असेल त्याच मोबाईलवरून जर त्याच नंबरवरून जर तुमच्या व्हॉट्सअपवर लग्नपत्रिका आली, जे सेव्ह नंबर तुमच्याकडे असेल त्या सेव्ह नंबरवरून जर तुमच्या व्हॉट्सअपवर लग्नपत्रिका आली तर तेच तुम्हाला डाउनलोड करायची, अन्यथा अननोन नंबरवरून जर तुम्हाला लग्नपत्रिका, कुठले इन्व्हिटेशन कार्ड, कुठली फाईल आली तर ते तुम्हाला डाउनलोड करायची नाही आहे. त्याचसोबत जर अननोन नंबरवरून तुम्हाला जर लग्नपत्रिका आलीच तर तुम्हाला एक काम करून घ्यायचं आहे, तुम्हाला तो नंबर एखाद्या कागदावर लिहून घ्यायचा आहे आणि तो नंबर लिहिल्यानंतर ट्रू कॉलर नावाचा एक प्ले स्टोअरवरून तुम्हाला ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे. ट्रू कॉलर ॲपमध्ये तो नंबर टाकून घ्यायचा आहे आणि कोणत्या नावाने तो नंबर आहे तो तुम्हाला तिथे त्या ट्रू कॉलर ॲपवरती नाव दाखवत असतो, तर तिथून तुम्हाला नाव चेक करून घ्यायचं की कोणत्या नावावर तो नंबर असणार आहे, तर तिथून तुम्हाला नाव चेक करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ते नाव ओळखीचं वाटलं, तुमच्या कॉन्टॅक्टमधलं जर नाव असलं तरच ते पत्रिका डाउनलोड करायची, अन्यथा ते पत्रिका डाउनलोड करायची नाही. सरळ त्या पत्रिकेला वरतूनच डिलीट करून द्यायचं. दुसरं काम करायचं, प्लस एक्क्याण्णव हा भारताचा कोड आहे आणि त्याचसोबत जर प्लस ब्याण्णव प्लस एकशे तेवीस प्लस काही दोन तीन चार अंकाचे जर नंबर असेल तर ते तुम्हाला डाउनलोड करायचे आणि तातडीने तो एस एम एस, तो मेसेज तुम्हाला डिलीट करून द्यायचा आहे. प्लस एक्क्याण्णव असेल आणि ट्रू कॉलर जर तुम्ही ना नाव पाहिलं, ते नाव ओळखीचं असेल तरच तुम्हाला ते डाउनलोड करायचं आहे. प्लस एक्क्याण्णव असेल तरच, कारण की प्लस एक्क्याण्णव हे भारताचा आपला कोड असणार आहे नंबरचा आणि प्लस एकशे ब्याण्णव प्लस एकशे तेवीस असेल तर तुम्हाला तातडीने तो नंबर तिथूनच डिलीट करून द्यायचा आहे. भरपूरशा महिला, भरपूरशा भाऊ, भरपूरशे जे पुरुष असतात ते ओपन करून पाहतो की कायचा एस एम एस आहे, तर असेल जर कराल तर तुमचं खात्यातले पैसे देखील जाऊ शकतो. म्हणून तुम्हाला ह्या मोस्ट इम्पॉर्टंट आजचा व्हिडिओ असणार आहे, मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक असणार आहे, स्कॅम पासून वाचण्यासाठी तुम्हाला सांगितलेल्या प्रमाणे तेच करायचं आहे. त्यानंतर बघा, जर ते फाईल चुकूनही तुमच्या हाताने डाउनलोड झाली तर ऑटोमॅटिकली तुमच्या मोबाईलमध्ये एक ॲप डाउनलोड होत असतो, तो तुम्हाला माहिती पडत नसतो की कोणता ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड झाला. जर चुकून तुमच्या हाताने जर डाउनलोड झाला आणि ते फाईल ओपन झाली तर काय करायचं, सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलचं इंटरनेट हे बंद करून द्यायचं आहे. त्या जेव्हा चुकून तुमच्या हाताने जे फाईल जर डाउनलोड झाली असेल तर सगळ्यात आधी इंटरनेट तुम्हाला बंद करून द्यायचं आहे. दुसरं तुम्हाला काय करायचं, तुमच्या कुठली बँक असू द्या, bank of India, bank of Baroda, bank of Maharashtra, bank of Canara, तर कुठली बँक असू द्या, तुम्हाला जर तुमच्या जर बँकेचं एटीएम असेल, एटीएमला तुम्हाला ब्लॉक करून द्यायचं आहे. तर इंटरनेट हे बंद केलं रे केलं तर तुमच्या ज्या मोबाईलमध्ये ऑटोमॅटिकली प्रोसेस होत असतो ते ऑटोमॅटिकली तिथे थांबून जाईल. एटीएम कार्ड कसं ब्लॉक करायचं, एटीएम कार्डच्या पाठीमागे एक मोबाईल नंबर दिलेला असतो, नंबरवरती ब्लॉक नावाचा एस एम एस तुम्हाला करावा लागत असतो. अशा प्रकारे ते एटीएम कार्ड तात्काळीने तुम्हाला ब्लॉक करून टाकायचं आहे. गोष्ट तुम्हाला अर्जंटमध्ये करून घ्यायची. जर का तुम्ही एटीएम कार्ड बंद केलं तर तुमचं फोन पे, गुगल पे हे ऑटोमॅटिकली काम करणार नाही, हे बंद होऊन जाणार. एटीएम कार्ड ब्लॉक केल्यानंतर जे तुमचं फोन पे, गुगल पे असेल तर त्याचा U P I I D ते तुम्हाला तात्काळीने रिमूव्ह करून टाकायचं आहे. फोनपे, गुगल पेचे अकाउंट तुम्हाला डिलिंक करून टाकायचे आहे. बँकेमध्ये बँक खाते देखील तुमचं फ्रीज करून टाकायचं. ते जर बँक खाते आहे तर ते बँक खाते तुम्ही फोन करून फ्रीज करू शकता. म्हणजेच काय करायचं, जर चुकून जर तुमच्या हाताने ते फाईल डाउनलोड झाली तर सगळ्यात आधी इंटरनेट तुम्हाला बंद करून द्यायचं आहे. सांगितल्याप्रमाणे संपूर्ण प्रोसिजर तुम्हाला करून घ्यायची आहे. तर ए टी एम तुम्हाला ब्लॉक करून द्यायचं आहे, त्यानंतर U P I D remove करून द्यायची आहे, त्यानंतर तुम्हाला अकाउंट फ्रीज करून द्यायचं आहे. अशा प्रकारे संपूर्ण प्रोसेस करून घ्यायची आहे. जर चुकून त्या फाईलवर तुम्ही क्लिक केलं असेल तर ते सगळं केल्यानंतर फोनपे, गुगल पे जे कुठलेही ॲप तुम्ही यूज करत असाल तर ते तुम्हाला अनइन्स्टॉल करून घ्यायचं आहे फोनमधून. संपूर्ण प्रोसिजर केल्यानंतर जर तुम्हाला एस एम एस आला हॅज बीन अकाउंट डेबिटेड, म्हणजे तुमच्या अकाउंटमधून पैसे कटले, शंभर रुपये असो, पाचशे रुपये असो किंवा एक लाख पन्नास हजार असा एस एम एस येतो का, तर ते तुम्हाला बघायचं आहे. अशा प्रकारे जर एस एम एस आला तर सरकारचा एक नंबर आहे, हेल्पलाईन सरकारचा नंबर, त्या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे. बघा, सरकारचा एक नंबर आहे, त्या नंबरवरती कॉल करा, एकोणीसशे तीस म्हणजे एक नऊ तीन झिरो. तर अशा प्रकारे तो नंबर आहे. अशा प्रकारे हा नंबर आहे मित्रांनो एक नऊ तीन झिरो. तर हा सायबर सेक्युरिटी नंबर आहे मित्रांनो, पोलिसांचा नंबर आहे हा. हा नंबरवरती तुमच्यासोबत कुठल्याही पद्धतीचा स्कॅम उद्या हे सांगितलं, जर जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की व्हॉट्सअपवर तुम्हाला लग्नपत्रिका पाठवून स्कॅम होत आहे, अन्यथा तुमच्यासोबत दुसऱ्या प्रकारचे स्कॅम होत असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता, त्यांना कंप्लेंट करू शकता. तर महत्त्वपूर्ण आजचा व्हिडिओ होता मित्रांनो, तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आपल्या मित्राला, मैत्रिणीला, आईवडिलांना, तुमच्या फ्रेंडला शेअर करायला विसरू नका. नक्कीच तुम्हाला व्हिडिओला शेअर करायचा आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करायचा आहे. आणि असेच कामाचे व्हिडिओ बघण्यासाठी Daily Updates अठ्ठ्याण्णव ज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवायचं, जेणेकरून तुमच्याकडे अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन येत राहील. तर मित्रांनो, तुम्हाला चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओला शेअर नक्की करायचं आहे. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.